नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर अमरावतीवरून तुमचं परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ओम अकॅडमी तुमच्यासाठी महाराष्ट्र दिन व कामगार दिन म्हणजे आपला 1 मे, या 1 मे रोजी 1 आणि 2 मेला आपण महाराष्ट्र दिनानिमित्त एक ऑफर देत आहे आणि मराठी व्याकरणचा कोर्स आज तुम्हाला म्हणजे 1 मेला रात्रीपासून तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, लक्षात घ्या, 999 मध्ये तुम्हाला राहणार आहे. 1 व 2 मे ही या कोर्सची व्हॅलिडिटी राहणार आहे. आणि ज्यांनी हा कोर्स घेण्यासाठी ज्यांच्याकडे ॲप डाउनलोड केलेला नसेल त्यांना playstore जाऊन Om Academy By शंकर चव्हाण या नावाचा जो ॲप आहे तो डाउनलोड करायचा आहे. आणि यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत पूर्ण संकल्पना त्या व्याकरणमधल्या क्लिअर करून दिल्या जाणार आहे. ज्यामध्ये आपलं मग संधी असेल, पहिला टॉपिक आहे वर्णमाला, शब्दाच्या जाती, समास, प्रयोग, अलंकार असेल, वाक्याचे प्रकार, वाक्य संश्लेषण, वाक्य पृथक्करण, समास, प्रयोग, अलंकार वगैरे, लक्षणा शक्ती वगैरे म्हणजे शक्तीचा भाग, ज्या ज्या संकल्पना आहे व्याकरणामध्ये त्या सर्व गोष्टी याच्यात आपण कव्हर केलेल्या आहे. आणि या बॅचचे वैशिष्ट्य मित्रांनो, 150 ते 200 व्हिडिओ एवढे सारे नाही राहणार, 50-60 व्हिडिओमध्ये म्हणजे तुम्ही जेणेकरून पूर्ण कोर्स वारंवार पाहू शकले पाहिजे. यासाठी परीक्षेला जे काही अपेक्षित आहे त्या अँगलनंच कंटेंट कव्हर केलेले आहे आणि खूप चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे तुम्हाला. तुम्ही तुमच्या मित्रांना पण ही माहिती शेअर करू शकता आणि लगेच हा ॲप डाउनलोड करा. आणि जर ॲप डाउनलोड केलं असेल तर या ऑफरची तुम्ही नक्कीच फायदा घ्या. Thank you, धन्यवाद.